Sanej Ayurvedic food supplement and medicine.
वर्षा निवासस्थानी बौद्ध भंतेजींकडून बुद्ध वंदनेला सुरुवात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी बौद्ध भंतेजींकडून बुद्ध वंदनेला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातून आलेल्या शेकडो भंतेजी मिळून बुद्ध वंदनेला सुरुवात केली आहे. या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित राहून या भिक्खूंकडून धम्म आशीर्वाद घेत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.